सागर बंगल्यातून त्यांना फोन आला नाही आणि बैठक झाली नाही.
मला वाटतं ते शमले असेल, आम्ही शमणारे नाही आहे. त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे.
bacchu kadu नावाचं पण वादळ आमच्या सागर बंगला निश्चित पद्धतीने थांबवेल.
बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही. हमारा नेता और मुंबई दिल्ली में नहीं बैठा है, गाव में बैठा है. तर मग आम्ही कोणाला भीत नाही, घबरावत नाही.
पर्यंत सागर बंगल्यातून त्यांना फोन आला नाही आणि बैठक झाली नाही.
साडे
जसं प्रत्येक वादळ शमवण्याची ताकद जी आमच्या सागर बंगल्यामध्ये आहे, तेच bacchu kadu नावाचं पण वादळ आमच्या सागर बंगला निश्चित पद्धतीने थांबवेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
आणि मग आखरी स्वाभिमान आहे. आम्ही डुबलो तरी चालेल, स्वाभिमान जाता कामा नये. गुलामीत राहण्याला राहण्याची आमची सवय नाही, मुळात आमच्या रक्तात नाही. हम मर जाएंगे, कट जाएंगे, लेकिन लढेंगे, ताकद से लढेंगे. मला वाटतं ते शमले असेल, त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे. आम्ही सागरातल्या लाटा आहे. ते राणेला माहीत नसेल कदाचित, आणि म्हणून राणेनं या बाबतीत वाच्यता करू नये. आम्ही तुम्हाला मानतोय, तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे. तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळाव, तर आमची काही हरकत नाही. बच्चू कडू वीस वर्ष अपक्ष लढतोय, ना झेंडा आहे ना नेता आहे. बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही. पहिले ऐका तुम्ही, आम्ही धर्मजातीच्या भरोश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही. हमारा नेता और मुंबई दिल्ली में नहीं बैठा है, गाव में बैठा है. ब्रह्मदेव, ब्रह्मदेव माहीत आहे का तुम्हाला? ते जरी खाली आले तर बच्चू कडू एकदा ठरवतोय तर मग आम्ही कोणाला भीत नाही, घबरावत नाही. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे अंगावर. किती आहे? साडेतीनशे. सगळे सामान्य लोकांसाठी आहे. त्याच्यानं आमचं आयुष्य डुबलं तरी चालल, आम्ही दफन झालो तरी चालन, पण दिलेला शब्द मोडणार नाही.